लोकसभेची निवडणूक झाली आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातील एनडीएचं सरकार स्थापन देखील झालंय. पण भाजपच्या जय पराजयाचं विश्लेषण राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून अनेक जण करताय. पण या निवडणुकीतून समोर आलेली एक महत्वाची गोष्ट म्हणजे या लोकसभा निवडणुकीनं अनेक नवे चेहरे दिले. अनेकांची पाटी कोरी असलेले हे चेहरे. तर दुसरीकडे भाजपच्या नेत्यांनीच भ्रष्टाचाराचे आरोप केलेले अनेक नेते आता भारतीय जनता पक्षामध्ये जमा झालेत. अनेक भ्रष्ट नेत्यांची मांदियाळीच भाजपमध्ये आलेली आहे. भाजपच्या पराभवाचं हेही एक कारण असल्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं म्हटलंय. या व्हिडिओतून जाणून घेऊया काँग्रेस मुक्त भारताचा नारा देणारी भारतीय जनता पक्ष कशी भ्रष्ट नेते युक्त झाली आहे. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, आपण पाहताय माय महानगर लाईव्ह. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अजित पवार यांच्यावर सत्तर हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्यानंतर तेच अजित पवार हे आपल्या काकांचा पक्ष सोडून स्वतः पक्षावरती दावा करून राष्ट्रवादी काँग्रेससह भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातील महायुतीमध्ये सहभागी झाले आणि आता ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर एक खासदार निवडून येऊनही त्यांना मोदी शहांच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं भाग्य लाभलंय. अशोक चव्हाणांच्या आदर्श घोटाळ्याची श्वेतपत्रिका निर्मला सीतारामन काढणार होत्या. तेच अशोक चव्हाण आता थेट भाजपमध्ये दाखल झालेत आणि सीतारामन बसत असलेल्या वरिष्ठ सभागृहात अशोक चव्हाण देखील असतात. प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, कृपाशंकर सिंग, रवींद्र वायकर, यशवंत जाधव, प्रताप सरनाईक, भावना गवळी असे सर्व भ्रष्टाचाराचे बालंट असलेले नेते आता थेट भाजप सोबत तरी आहेत किंवा त्यांच्या सत्तेत तरी सहभागी आहेत. यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे भ्रष्टाचाराचे आगार आहे असं म्हणणाऱ्या भाजपच्याच घरात आता भ्रष्टाचारी नेत्यांची गर्दी झालेली दिसते. यामुळे एक झालं की काँग्रेस आणि राष्ट्रवादी, त्यासोबतच ठाकरेंची शिवसेना ही भ्रष्टाचार मुक्त होत आहे, तर दुसरीकडे या तिन्ही पक्षांमध्ये नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली आहे. नगरमधून निलेश लंके, बीडमध्ये बजरंग सोनवणे या तरुण नेत्यांना लोकसभेत जाण्याची संधी मिळाली. दिंडोरीतून भास्कर भगरे, नाशिकमधून राजाभाऊ वाजे, नंदुरबारमधून गोपाल पाडवी, भिवंडीतून बाळ्यामामा म्हात्रे, रामटेकमध्ये श्यामकुमार बर्वे, तर वर्ध्यातील अमर काळे हे फारसे चर्चेत नसलेले चेहरे आता लोकसभेमध्ये दिसणार आहेत. काँग्रेस मुक्त भारत करायला निघालेली भाजप आता भ्रष्ट काँग्रेस नेत्यांना घेऊन स्वतःच भ्रष्ट नेत्यांचा पक्ष बनत चालली आहे का असंच वाटतंय. आणि त्यामुळेच हेच भाजपच्या हार्डकोर मतदारांना या निवडणुकीत पटलेलं दिसत नाहीये. अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी माय महानगर डॉट कॉम ला व्हिजिट करा. त्यासोबतच असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगर लाईव्ह या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.